नमस्ते. मैत्रीबोधच्या या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक प्रश्न घेणार आहोत. हा प्रश्न विचारलेला आहे जॅस्मिनजी आणि शिल्पीजी यांनी, की आपण जेव्हा आपल्या परिवर्तनाच्या वाटचालीत प्रगती करत आहोत त्यावेळेस सतत आपण न थांबता रोज साधना कशी करावी? कारण की कधी कधी असा प्रश्न उद्भवतो की आळसामुळे किंवा भीतीपोटी, काही stress आहे, प्रेशर आहे, टेन्शन आहे, तणावामुळे आपल्याला थोडं अवघड जातं रोज साधना करण्यासाठी, की मला काहीतरी जीवनात प्राप्त करायचं आहे पण रोज होत नाहीये. मग त्याचं कारण आळस असू शकतो किंवा तणाव असू शकतो किंवा भीती असू शकते काही. तर अशा वेळेस काय करावं आपण? एक उदाहरणाने आपण समजून घेऊ की तुम्हाला तुमच्या मित्राने आमंत्रित केलं आहे जेवणासाठी आणि तुम्ही तिथे पोहोचलात किंवा कुठे एक रेस्टॉरंटमध्ये तुम्ही गेलात, तिथे बसलात तुम्ही आणि समोरच जेवणाची एक प्लेट ठेवलेली आहे, पंचपक्वान्न आहेत आणि आता तुम्ही काय करणार? भूक लागली असेल तर तुम्ही जेवण करून घ्याल, पण जर भूकच नाही आहे आणि समोर ती प्लेट ठेवलेली आहे तर काय होणार? तुम्ही फक्त बघाल किंवा दुसऱ्याला द्याल तुम्ही. तर मुद्दा इथे काय आहे की तुमच्या समोर सगळं दिलेलं आहे परमेश्वराने किंवा ह्या सृष्टीने सगळं तुम्हाला दिलेलं आहे, पण तुम्हाला जर भूकच नाही आहे तर त्या गोष्टींची किंवा त्या वस्तूंचा किंवा अनुभवाचा तुमच्या जीवनात काहीच महत्व नाही. जी गोष्ट तुम्हाला नको आहे आणि तुम्हाला दिली जाते तेव्हा त्या गोष्टीवरती तुम्ही लक्षच केंद्रित करत नाही किंवा ती गोष्ट तुमच्या जीवनात कुठेतरी नगण्य होते की नाही, इतकी इम्पॉर्टंट नाही म्हणून. आता सगळेच साधना करत असतील, सगळेच ध्यान करत असतील, त्यांना काहीतरी फायदा मिळत आहे, पण मग त्यांना पाहून तुम्ही ध्यान करत असाल तर सांगता येत नाही तुम्हाला त्याचा फळ मिळेल की नाही मिळेल, कारण की त्यांच्यात ती भूक आहे, तुमच्यात ती भूक नसेल तर कसं तुम्हाला ते फळ मिळेल? तर भूक असावी लागते, जे तुम्हाला हवंय त्याच्यासाठी भूक असायला हवी. आजकाल कसं चाललेलं आहे की तुम्हाला जे हवं असतं पटकन मिळतं. तुमच्या मोबाईलवरतीच फक्त तुम्हाला बटन दाबायचे आहेत आणि ऑन टच, फक्त टच करून तुम्हाला गोष्टी तुमच्या घरी मिळतात.
मग असं असताना मग साधना करण्याची गरज आहे का? का म्हणून आपण परिश्रम करावे काही प्राप्त करण्यासाठी? मग तिथे कुठेतरी आळस येतो, मग कुठेतरी stress पण येतो की नाही, मला गरज नाहीये, नाही होते माझ्याकडून, खूप कामं आहेत, कमिटमेंट्स आहेत, नाही जमत आहे. असंही खूपदा असं होत असतं. पण तरी सुद्धा जसं आपण म्हणतो की भूक लागली की आपण जेवतो, त्याच्यासाठी आपल्याला कोण ट्रेनिंग देत नाही. मग तसंच तुमच्या प्रगतीसाठी जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही आपोआपच तुमची साधना रोज कराल. एकदम सोपी गोष्ट आहे. जेव्हा ती भूकच नसते तेव्हा आपण काहीच करत नाही, मग आळस येतोच. म्हणून समजून घ्या की तुम्हाला काहीतरी प्राप्त करायचं आहे, ते काय तर तुमचा ध्येय म्हणजे संकल्प. जर संकल्पच नाहीये तर भूक कशी लागेल आपल्याला? जसं तुम्हाला मित्राने इन्व्हाइट केलं, आमंत्रित केलं त्याच्या घरी, काहीतरी प्रोग्राम होता, तर तो संकल्प झाला. तिथे पोहोचल्यानंतर मग तुम्हाला भूक लागली म्हणून तुम्ही जेवलात. म्हणून संकल्प जेव्हा असतो त्याची वाटचाल तुम्ही सुरू करता, नंतर तुम्हाला भूक लागते की मला संकल्प प्राप्तीसाठी काहीतरी करायचं आहे, तिकडे पोचायचं आहे, म्हणून आपण साधना करत आहोत. आळस केला तर संकल्प तुम्ही प्राप्त करू शकणार नाही, हे समजून घ्या सगळ्यांनी. म्हणून परिश्रमानेच तुम्हाला तुमचं फळ प्राप्त होईल. जागी बसल्या बसल्या काहीच मिळणार नाही. मग संकल्प फार महत्वाचा. एक संकल्प असावा की हेच माझ्या जीवनाचं, आयुष्याचं हेच एक ध्येय आहे आणि त्याच्यासाठी मी वाटेल ते करेन, ही अवस्था असावी. निष्ठेने मी करेन, मला माझ्या प्रगतीसाठी जे वाटेल ते मी करायला तयार आहे, मेहनत करण्यासाठी तयार आहे, परिश्रम करण्यासाठी तयार आहे, मी कष्ट करेन त्याच्यासाठी. ही अवस्था, ही समज खूप महत्वाची आहे. जागी बसल्या बसल्या काहीच मिळणार नाही आपल्याला. हे सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्या. तुम्हाला प्राप्त करून तुम्हालाच काहीतरी मिळणार आहे. जे पण फळ असेल आनंदित तुम्हीच होणार आहात. तुमच्यामुळे तुमची घरातली मंडळी, सदस्य ते आनंदित होतील. त्यांच्यामुळे आजूबाजूचा परिसर, समाज, सगळ्यांना त्याचा लाभ मिळतो. समाज परिवर्तित होतं. म्हणून लक्षात ठेवा, संकल्प खूप महत्वाचा आणि त्या संकल्पाप्रमाणे आपली कर्म, तीच रोजची साधना. आळस केलात तर ते तुम्हाला मिळणार नाही ज्याच्यासाठी तुम्ही काम करत आहात. मग पुन्हा एकदा चेक करून घ्या, तुमची कर्म कशी आहेत, साधना कशी आहे, भूक आहे नाही आहे, संकल्प काय आहे, पुन्हा एकदा बघून घ्या. आणि शेवटचा एक पाठ, ते म्हणजे तुमचे गुरु, आराध्य, ईश्वर, परमात्मा, कोणत्याही रूपात तुम्ही पहा.
त्यांची साथ, त्यांचं मार्गदर्शन हे खूप महत्वाचं आहे. त्यांना विचारा, समजून घ्या किंवा आतमधून मनानेच तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा, त्यांना प्रश्न विचारा आणि जे तुम्हाला आतमधून समजतंय, जो संदेश तुम्हाला आतमधून अनुभवाला येतोय त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही काम करू शकता. जसं तुमचं हृदय तुम्हाला सांगत आहे की आता हे कर, आता ते कर, त्याप्रमाणे तुमची वाटचाल चालू राहू द्या. खूप महत्वाचं आहे गुरूंची साथ किंवा त्यांची कृपा, त्यांचं मार्गदर्शन, ज्ञान, योग्य ज्ञान, त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनाला एक दिशा देऊ शकतो, एक सार्थक दिशा. हीच करण्याची आता वेळ आलेली आहे. तर साधना रोज करायची असेल तर काय समजलो आपण आज, की भूक असावी, म्हणजे तडप असावी की मला ते करायचंच आहे. त्याचबरोबर संकल्प की हे मला प्राप्त करायचं आहे, आणि साथ कोणाची तर योग्य व्यक्तींची, जाणकार जे आहेत, गुरु किंवा कोणत्याही रूपात तुम्ही ज्यांना पाहता त्यांची साथ, त्यांचं मार्गदर्शन, हे सगळं तुम्ही एकत्र घेतलं तुम्ही तर नक्कीच तुम्ही रोज साधना करू शकाल आणि लवकरच तुम्ही तुमचा संकल्पही पूर्ण करू शकाल. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा एकदा भेटू नवीन विचारासोबत, नवीन सूत्रासोबत. आपल्या सगळ्यांचंच कल्याण हो, सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.